एक राजा होता. त्याला माहीत पडले की आपल्या राज्यामध्ये एक असा माणूस आहे की ज्याचं तोंड पाहिलं तर दिवसभर जेवण भेटत नाही. मग तो त्या माणसाला शोधण्यासाठी त्याच्या सैनिकांना त्यांनी पाठवलं आणि त्याला माझ्यासमोर हाजीर करा असं सांगितलं. तो व्यक्ती राजाच्या दरबारात आल्यानंतर राजानं दिवसभर त्या व्यक्तीसोबत आपला दिवस घालवला. रात्री आपल्या राजमहालातच त्याच्या शेजारी झोपवलं आणि दुसरा दिवस उजाडला. आणि त्या दुसऱ्या दिवशी राजाच्या मागं दिवसभर एवढी कामं लागली की राजाला दिवसभर जेवायलाच मिळालं नाही. त्यावेळी राजा समजला, अरे, मी याचं सकाळी तोंड पाहिलं म्हणूनच मला जेवायला मिळालं नाही. राजानं ताबडतोब त्या माणसाला फाशीची शिक्षा देण्याचं फरमान सोडलं. फाशीची शिक्षा देण्या अगोदर त्याची शेवटची इच्छा काय आहे हे त्याला विचारलं. त्यावर तो म्हणाला, हे राजन, तुम्ही माझं तोंड पाहिलं तर तुम्हाला दिवसभर जेवण मिळालं नाही, पण मी तुमचं तोंड पाहिलं आणि मला तर फाशीचीच शिक्षा झाली. मग आपल्या दोघांपैकी अभद्र कोण आहे हे तुम्हीच ठरवा. राजा लज्जित झाला आणि त्याने ताबडतोब त्याला त्या ठिकाणाहून सोडून दिलं. यावरून हे लक्षात येतं की कोणीच व्यक्ती कुणासाठी वाईट नसते. वाईट असतात ते आपली विचार करण्याची क्षमता, आपल्यातली नकारात्मकता. आज समाजामध्ये नकारात्मकता जी पसरलेली आहे त्या गोष्टीमुळंच ह्या अशा प्रकारच्या घटना घडतात. पण असं खरं नसतं. कुणाचंही तोंड पाहिल्यानंतर दिवसभर त्याचा दिवस खराब जातो असं नसतं. ते आपल्या विचारावर अवलंबून असतं. हे आपण लक्षात घेतले पाहिजे.